श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना समजला जातो. तसेच या महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्यामुळे भक्तांवर लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी घरामध्ये दर गुरुवारी घट बांधून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्याचे शुभफळ प्राप्त करण्यासाठी दर गुरुवारी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. या महिन्यामध्ये भगवान विष्णूंच्या पूजेचं जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व त्यांच्या प्रिय देवी महालक्ष्मीच्या पूजेचं आहे. असं मानलं जातं की जो कोणी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी देवी लक्ष्मीचं व्रत करतो त्यांच्यावर देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने त्याच्या घरातील संपत्तीचं भांडार भरलेलं राहतं. असं मानलं जातं की मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही देवी लक्ष्मीला तुमच्या भक्तीने प्रसन्न केलं तर अशा लोकांना लक्ष्मी प्राप्त होते आणि त्यांच्यावर गरिबीची सावली कधीच पडत नाही. देवी महालक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या भक्तांवर राहतो. त्याचबरोबर बघा, देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरामध्ये काही उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय महत्त्वाचा उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी घराच्या उंबरठ्यावरती तुम्हाला ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू उंबरठ्यावर ठेवल्यामुळे देवी लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित आपल्या घरामध्ये ती अखंड नांदेल आणि आपल्या घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन घराची भरभराट होईल. तर हा उपाय कसा करायचा आहे, उंबरठ्यावरती ठेवलेल्या वस्तूचं नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा जर नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे माझ्या चॅनेलवरती येणारे नवनवीन व्हिडिओज याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मी पृथ्वीवरती अवतरली जाते.
असे म्हटले जाते की या महिन्यातील एखाद्या गुरुवारी देवी लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरी जाते. त्याचं घर स्वच्छ पवित्र असतं, ज्या कुटुंबामध्ये आनंद आणि चांगलं वातावरण असतं. म्हणूनच या दिवशी घरामध्ये स्वच्छता ठेवावी आणि यासोबतच तुमच्या घराचे मुख्य प्रवेशद्वार, अंगण याशिवाय तुमच्या देवघरासमोर रांगोळी काढावी. याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचबरोबर हा जो उपाय आहे तो आपल्याला सकाळीच करायचा आहे. सकाळीच घराची स्वच्छता करायची झाली की तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळी जर तुम्हाला वेळ नाही भेटला पुरेसा तर तुम्ही रात्री दिवे लागण्याच्या वेळेला देखील हा उपाय करू शकता. ज्या वेळेस आपण महालक्ष्मीच्या व्रताचं कथा वाचन करतो त्यावेळेस हा उपाय केला तरी देखील चालेल. तर बघा, हा उपाय का करायचा आहे. घरामध्ये खूप गरिबी, दरिद्रता असेल, पैसा टिकत नसेल तर देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी आपल्या घरामध्ये तिने अखंड वास करावा, यासाठी हा उपाय जो आहे तो मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी केला जातो. आता हा जो उपाय तुम्ही मागच्या गुरुवारी केला नसेल तर इथून पुढे जे 3 गुरुवार आहेत त्या गुरुवारी तुम्ही नक्की आवर्जून करा. आपल्या घराच्या उंबरठ्यावरूनच चांगल्या आणि वाईट गोष्टी घरामध्ये प्रवेश करतात आणि इथूनच देवी लक्ष्मीचं आगमन देखील होत असतं. आपल्या घरासमोरील अंगण जेवढं स्वच्छ आणि सुशोभित असेल याची काळजी घ्यायची आहे. तर पहा, या उपायासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. घराची स्वच्छता, घरासमोरील अंगण झाडण्याच्या अगोदर तुम्हाला एक काम करायचं आहे. एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य प्रवेशद्वार उघडं करायचं आहे आणि उंबरठ्यावरती हे पाणी शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे जी नकारात्मक ऊर्जा रात्रभर घराबाहेर थांबलेली असते ती बाहेरच्या बाहेर निघून जाते, घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यानंतर आपल्याला घराची स्वच्छता करायची. बघा, गुरुवारच्या दिवशी घराची फारशी स्वच्छता केली जात नाही, पण तुम्ही घरामध्ये झाडू वगैरे मारू शकता. झाडून झाल्यानंतर घर तुम्हाला अंघोळ करायची आहे. अंघोळ झाल्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीच्या पूजेचे व्रत जर तुम्ही करत असाल तर त्या व्रताचे पूजा मांडणी तुम्ही सकाळी करून घेऊ शकता. त्यानंतर हा उपाय तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर करायचा आहे. कोणताही उपाय आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो, त्यासाठी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित असावा किंवा तुम्ही एक वेगळा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तयार करायचा आहे. धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक कलश घ्यायचा आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला देवी लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या काही वस्तू टाकायच्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे एक सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे. कोणत्याही पूजेमध्ये आपण जेव्हा कलश स्थापन करतो त्यावेळेस त्यामध्ये सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं नक्की टाकतो. त्याचसोबत आपल्याला हळदी कुंकू अक्षदा टाकायचे आहेत आणि देवी लक्ष्मीला प्रिय असलेली पिवळ्या रंगाची कवडी आपल्याला या कलशामध्ये टाकायची आहे. जर तुमच्या घरामध्ये गोमती चक्र असेल तर गोमती चक्रसुद्धा या कलशामध्ये टाकायचं आहे. शिवाय एक भीमसेन कापराची वडी घ्यायची आहे, ती आपल्याला कुस्करून बारीक करायची आहे आणि ती देखील या कलशामध्ये टाकायची आहे. एवढं सगळं करून झाल्यानंतर आपल्याला त्या कलशावरती 4 लाल रंगाची फुलं ठेवायची आहेत. ही फुलं तुम्ही गुलाबाची ठेवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये कोणतीही लाल रंगाची फुलं असतील ती देखील तुम्ही ठेवू शकता, कारण लाल रंग देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे शक्यतो आपल्याला लाल रंगाचंच फूल ठेवायचं आहे. जर तुमच्याजवळ लाल रंगाचं एकच फूल असेल तर तुम्ही आजूबाजूला पिवळ्या किंवा पांढऱ्या रंगाची 4 फुलं ठेवायची आहेत आणि मधोमध तुम्हाला एक लाल रंगाचं फूल ठेवायचं आहे. असा हा कलश तयार केल्यानंतर मग आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटवरती आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्यावरती आपल्याला अखंड अक्षदा म्हणजेच ते कुठे तुटलेले फुटलेले नसावेत असे पसरून घ्यायचे आहेत. तांदूळ कधीही पांढरे ठेवू नये, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करावे. आता या 2 वस्तू घेऊन आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्याबाहेर जायचं आहे. उंबरठ्याबाहेर हा पाण्याने भरलेला कलश देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी ठेवायचा आहे. कुठे ठेवू शकता तर तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर डाव्या बाजूला ठेवा किंवा उजव्या बाजूला ठेवा किंवा तुमच्या दाराच्या मधोमध तुम्ही जिथे रांगोळी काढलेली आहे तिथे देखील ठेवू शकता. सोबतच तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील तिकडे प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही सकाळी हा उपाय केला तर जेवढा वेळ हा दिवा जळेल तेवढा वेळ तो जळू द्यायचा. संध्याकाळी त्या दिव्यामध्ये परत तुम्हाला तूप घालायचं आहे आणि तो दिवा तुम्हाला परत प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. देवीला प्रिय असलेल्या सर्व वस्तू आपण या कलशामध्ये घातलेल्या आहेत. या उपायामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, ती आपल्या घरामध्ये स्थिर अखंड राहते.
त्याचबरोबर तुम्हाला 2 जोड विड्याची पानं घ्यायची आहेत. या पानावरती तुम्हाला भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि गूळ घ्यायचा आहे आणि हा पानाचा विडा तुम्हाला त्या कलशाजवळ ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी व्रताच्या कथेची पोथी वाचायची आहे. त्यानंतर नैवेद्य, आरती वगैरे करून घ्यायची आहे. हा कलश तुम्हाला रात्रभर गुरुवारच्या दिवशी बाहेर मुख्य प्रवेशद्वाराजवळच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला ते जे विड्याचं पान आहे ते पान आणि गूळ तुम्हाला दुसऱ्या दिवशी गाईला खाऊ घालायचा आहे. कलशामध्ये असलेल्या पाण्यामध्ये एवढी सकारात्मक ऊर्जा संचारते. देवी लक्ष्मीची कृपादृष्टी या कलशावरती पडलेली असते. त्यामुळे सकारात्मकतेने भरलेल्या या कलशातलं पाणी आपल्याला आपल्या घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. घराच्या कोपऱ्याना कोपऱ्यामध्ये शिंपडा. त्यानंतर उरलेलं पाणी तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी घालू शकता. घरामध्ये एक तरी कुंडी असतेच, फक्त तुळशीला सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही ते पाणी घालू शकता. त्यानंतर आपण ज्या वस्तू या कलशामध्ये घातल्या होत्या त्या म्हणजे पिवळी कोवडी, गमती चक्र, त्यानंतर सुपारी, 1 रुपयाचं नाणं, ह्या सर्व वस्तू तुम्ही पुढच्या गुरुवारी वापरू शकता. त्यानंतर बघा, ही जी सुपारी आहे ती तुम्हाला शेवटच्या गुरुवारी पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. 1 रुपयाचं नाणं, पिवळी कोवडी, गोमती चक्र तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे किंवा मिस्टरांच्या पॉकेटमध्ये ठेवायचं आहे किंवा तिजोरीमध्ये तुम्ही ठेवून देऊ शकता. असं केल्याने देवी लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद वर्षभर आपल्या घरावरती राहतो. पैशाच्या ज्याही समस्या आहेत त्या दूर होतात. एवढा हा प्रभावशाली उपाय आहे. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, याचे तुम्हाला फायदे चांगल्या प्रकारे मिळतील. झालेली सेवा मी महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ.